आठवीला गेल्यानंतर मला आठ आण्याचा पेन घेतला आणि एक महिनाभर झाला तर दुर्दैवानं तो पेन माझ्या हातनं हरवला. ध्वज आमरण हा ध्वज आसरण हा ध्वज अविरत हा फडकेल, अमृत हा धरी शिरावर प्रेमळ निज सावली, अगाध सुंदर भव्य शोभते मात्यावर अंबर. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला काय कुठलंच हे नव्हतं त्या कविता आजही आमच्या लक्षात आहे. आणि मोठ चालवले एवढंच नव्हे, त्यातनं एकदा माझा पुनर्जन्मही झाला. अंगावरचं पा पांघरून ओढलं, आ उठा लवकर म्हणले, शेण काढायचं आहे, बैल जायचे त्या अवताला, आणि चटकन ते उरकून घ्या. गपचूप उठलो. तेवढ्या पहाटेच्या थंडीच्या काळात आजचा ही झगमगाट बघितला आणि पूर्वीचं जर आमचं वातावरण बघायला आठवलं तर जमीन आसमानचं अंतर. मूळ आम्ही राहायला होतो दावल काय माळावर, आणि तिथं फक्त आमची एकच वस्ती, आणि त्यामध्ये वस्ती म्हणजे कशी घोडीकोप आणि पुढं थोडासा गोठा, आणि त्या अशा घोड्याकोपीमध्ये माझा जन्म झाला. आणि तिथून दोन किलोमीटरवर गाव, तिथं शाळा. आता ती शाळा आज आपण म्हणतोय, पण तिथं शाळाही अशी होती की इमारत नव्हती, मारुतीच्या देवळात भरायची. तावशीचे हिल्लाळ गुरुजी यायचे बिनपगारी, पण एवढं वेळ द्यायचे, पूर्ण वेळ शिकवायचे. गावातून पोरं हुडकून आणणं, गोळा करणं, अशा काळात आम्ही तेवढ्या दोन किलोमीटरवरच चालत यायचो. चालत यायला मध्ये वड्यासारखी परिस्थिती होती. एक गुडघा एवढं पाणी आलं ना, त्यातनं बाहेर निघायचं अवघड, आणि चिखल, पाऊस काळ असायचा. पहिलीपासून माझं हे एवढं इकडं झालं. आज प्रत्येकाच्या दारापुढं गाडी येते, मुलं शाळेला जातात, तरी पण एवढं काय अभ्यास करायला दिसत नाही. आणि त्या काळात आम्हाला तसली काही सुविधा नव्हती कुठली काय. बरं, पेन पाटी हे पण नाही, लिहायची एक पाटी, पेन्सिल एक तुकडा झाला की आमचं संपलं. आणि ते गुरुजी मात्र एवढी मेहनत घ्यायची की सगळं आमचा अभ्यास व्यवस्थित करून घ्यायचे. आणि जरा स्मरणशक्ती जरा बऱ्यापैकी असल्यामुळं प्रत्येक वेळा आमचं आपलं शिक्षण व्यवस्थित होत गेलं. चौथी पास झालो.
ते तयार कसे करून घ्यायचे गुरुजी, काय करायचे?
एक सर समजा कुठलं एक अक्षर असलं, फक्त एक अक्षर लिहायचे आणि त्याच्यावरून सारखं गिरवायला लावायचे.
आणि एवढ्यामुळं अक्षर चांगलं कसं काढायचं हे त्या काळापासून आम्हाला करून करून घेतलेलं. आणि आज सुंदर हस्ताक्षर ही संकल्पना जवळजवळ नामशेष होत चालली आहे. आणि मग एक दोन असो किंवा मुळाक्षर असो, हे एकदा पाटीवर गुरुजींनी लिहून द्यायची आणि आम्ही आपलं ते गिरवत बसायचं. आणि गिरवून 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 एक अक्षर त्याला काढून दाखवलं का मग दुसरं अक्षर द्यायचे, कारण गुरुजींना फळाही नव नव्हताच ना. त्यामुळे हेच आमचं साहि साहित्य.
पाटी कसली असायची ती?
पाटी म्हणजे त्यावेळी स्लेटची पाटी म्हणून असायची किंवा पत्र्याची पाटी. पत्र्याचे त्याला एक डांबर लावले इकडं तिकडं, लाकडी फ्रेम असायची आणि पेन्सिल लिहायचं त्याच्यावर.
खापराची पण पाट्या होत्या ना त्या?
खप तीच त्याला स्लेट पाटी म्हणायची. खापराची पाटी म्हणजे ती स्लेटची पाटी. आणि ती लिहायला वगैरे खूप चांगली असायची, पण ती फुटतूट व्हायची, त्यामुळे ती काय चांगल्या लोकांनाच परवडायचं, आमच्यासारख्याला ती काय परव परवडायची वस्तू नव्हती.
आता सारखी ती दुकानं होती का? म्हणजे आता आपण लगेच कसं दुकानात जाऊन पेन संपला, काडी संपली, त्या काळात काय तुम्हाला काय होतं?
नाही, त्यावेळेला इथं गावात दुकान म्हणजे फक्त तसं काही नव्हतंच, नसल्यासारखंच होतं. छोटंसं दुकान दगडूनानाचं होतं, ते त्यांच्या घरात जुनं घर जे इकडं होतं त्या ठिकाणी त्यांचं घर दुकान होतं.
हं. हं.
ते त्या दुकान पण स साधंच, एवढं काय त्यामध्ये फारसं काय मिळायचं नाही.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मळेवाडीपासून घरंगीपर्यंत काळं रस्ता असल्यामुळं वाहनं येणं जाणं कुठलं काय नव्हतं, त्यामुळं बा भलतंच काहीतरी बाजार त्या दुकानात असायचा असं काय नव्हतं.
हं. हं. हं, हं, हं.
पण तात्पुरत्या गरजा भागाव्या एवढं त्यांचं दुकान चालू होतं.
एकच दुकान होतं गावात?
एकच दुकान. मूळ गावाची लोकसंख्या चार पाचशे त्यावेळेला.
हं, हं.
मग तिथलं दोन दुकानं चार दुकानं कसली कुठल्या आणायची. पिठाची गिरणी नव्हती, गावात कुठलं तसं काय साधारण नव्हतं.
हं. हं.
दळायचं म्हणजे जात्यावर तर दळायचं, नाही तर दळून आणायचं म्हणलं का तावशीला जायला लागायचं.
हं.
आणि इकडे सिद्धेवाडीला एक पिठाची गिरणी होती, तिकडे तावशीला एक होती लवाराची.
हं.
अशी त्यावेळेची परिस्थिती असायची. आणि मूळ गोष्ट आपणाला शिकायचं आहे, शिकायचं आहे म्हटल्यानंतर बाकीच्या गैरसोयीचा विचार कधी आला नाही.
हं, हं, हं.
कारण परिस्थिती कसं, आज आपण गैरसोयी सोय म्हणतो, त्यावेळेला कसं होतं, प्राप्त परिस्थिती ती आहे त्यापैकीच चांगलं आपलं.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही पाच जण भाऊ, त्यामध्ये आम्ही सगळे शिकणार, वडील एकटे, दोन बैलं, भाडं तोडं करायचं आणि कसं तर आपलं भागवायचं. अशी परिस्थिती त्या काळी असायची.
वडील काय करायचे तुमचे त्याकाळी?
शेती.
हां.
पण एक वैशिष्ट्य आहे, वडील शेती करत होते, अंगठे बहादूर होते. आई अशिक्षित, वडील अशिक्षित. पण माझे वडील म्हणजे एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं. कारण त्यांच्या एवढी बुद्धिमत्ता मला आतापर्यंत कुठं दिसली नाही. त्या एवढी त्यांनी आम्हाला काही सो सोपे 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 गणित सांगायचे की ते आम्हाला एक शिक्षकापेक्षा जास्त का शिकवल्यासारखं व्हायचं. दररोज संध्याकाळच्याला त्यांनी काहीतरी हिशोब सांगायचे, आम्ही ते सोडवून दाखवायचे आणि त्याचा त्यांना विशेष आनंद वाटायचा.
हं. हं. त्यांना हिशोब कळायचा का?
हो मग.
हां.
आणि तो हिशोब म्हणजे कसा, एक खंडीची निळवी किती किंवा एक रुपया दोन आण्याला शेरभर गहू, मग अडीच शेर गव्हाचे पैसे किती. ही का सोपं काम नाही आहे. हं? एक रुपया दोन आण्याला आणि पुन्हा अडीच शेर, तेही अपूर्ण. आणि ते हिशोब करायचे म्हणजे आमचे एक जवळजवळ अर्ध पान आटायचं, ते पाटी आटायची आणि मग ते आम्हाला जमायचं.
हां.
आणि ते त्यांचं तोंडी असायचं तयार.
वडील म्हणजे शे शिकून शिकून न शकता देखील त्यांना एवढं कसं काय जमायचं?
बुद्धिमत्ता त्यांची कसं असतंय, प्रत्येक माणसाला परमेश्वराने एक बुद्धिमत्ता दिली आहे खास. एवढंच नव्हे, त्यांचे पाच पन्नास तुकारामाचे अभंग, गवळणी, भारूड पाठ होतं सगळं.
हं.
आणि ते दररोज एक अभंग मला सांगायचे, दुसऱ्या दिवशी मी म्हणून दाखवायचो, मग दुसऱ्या दिवशी ति तिसऱ्या दिवशी दुसरा, म्हणजे असं पाठांतर त्यांचं खूप होतं.
हं.
भजनात जायचे, त्यामुळे ते त्यांचं पाठांतर होतं.
हं, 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 हं.
आणि त्यांना आपल्या मुलांना काहीतरी शिकवावं असं वाटायचं. गावातले लोक म्हणायचे, अरे सगळी पोरं शाळेत घालतो, दोन चार शेळ्या बेळ्या घेऊन देऊन मागं पाठवायचं, परपंचाला हातभार लागेल तेवढाच, कुठं शिकून नोकऱ्या लागायच्या त्या. त्यावेळी माझ्या आडाने वडिलांनी दिलेलं उत्तर आहे, ते काय म्हणाले, लोक जुगार खेळते ती, ही माझा जुगारच,
हं, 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 हं.
लागला तर ठीक, नाहीतर तरी बी ठीक.
हं, हं, हं.
आणि आमचे वडील जुगारात जिंकले.
हं, हं.
आम्ही तिघंजण भाऊ शिक्षक झालो. हे एवढा मोठा जुगार जुगार विजय त्या काळात कोणाचा झाला नाही.
<chuckles> आणि अ, वडील म्हणजे अ, शेती काम कसं असायची वडिलांची, काय आठवतंय का तुम्हाला काय?
शेतीकामं प्रगत अवजारं अशी काही नव्हतीच.
हं.
जुनी अवजारं, दोन बैलं, मग ते सुताराकडनं ती तिपण कुळं वगैरे आहे ना, हे आता रेडीमेड दि दिसते.
हं.
ते लाकडाचं सगळं तयार करून घ्यायचं सुताराकडनं.
हं.
आणि मोठ, त्या काळात इंजिन नव्हतं किंवा काय नव्हतं, मोठ झुपायचे आणि ते मोठंच माचाळ ती सुद्धा सुतारानं तयार केलं असायचं.
हं. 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 तुम्ही बघितलेत मोठे?
मी मारली मोठ चालवली.
हां.
हो, आणि मोठ चालवले एवढंच नव्हे, त्यातनं एकदा माझा पुनर्जन्मही झाला आहे.
काय झालं होतं?
कारण मोठ अशी हाणत मीच
हं.
पहिले एकदम टोकाला गेली आणि मागं माळ पडली, बैलाला पुढे सर काय ना, आणि तेवढ्यामध्ये एका बैलाचं झुपणं तुटलं तसं ती शिवळ ते सगळं मागं एक साधारणपणे एक पाच सहा इंचानं मी थोडं वाकडा झालो, नाहीतर तेवढ्या शिवळचा दणका बसत होता तर मी आज तुमच्यासमोर नव्हतो.
हं. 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 हं.
नांगर मारतानाही तसंच झालं.
हां.
मी नांगर चालवला, फक्त पेरलं नाही कधी, टिपण कधी मारलं नाही.
हं, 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 हं.
कुळव वर कुळावर बसून कुळव चालवला, नांगर चालवला, मोठ मारली.
हं.
दारं तर काय कोणी धरते काय प्रश्न. सुट्टी असली की आम्हाला ते कामच असायचं
मग ते त्या काळची परिस्थिती काय म्हणजे लोकं आता हे झालं तुमचं झालं, मग त्या काळात तुम्ही म- तुमच्या आसपास पण लोकं असतील, मी शेती करण्याची पद्धत वगैरे हां.
भरपूर.
काय?
बाकीच्या लोक आता मला सांगा, पाच सातशे लोकसंख्येच्या गावामध्ये शाळेत पहिली ते चौथी जास्तीत जास्त सतरा अठरा वीस पोरं असायची.
हं. हं.
ह्याचा अर्थ असा की सगळी मुलं काही शाळेत येत नव्हती,
हं, हं, हं.
ती बाहेरच फिरायची. आणि आमच्यात मात्र आम्ही गावाच्या बाहेर दोन किलोमीटर राहून आम्हाला घरी वडिलांनी कधी बसू दिलं नाही.
हं.
एकदा काय झालं गंमत तुम्हाला सांगतो. मी बहुतेक आठवीला असेल, सातवीपर्यंतची परीक्षा जी आहे ना ती दौत आणि टाकान लिहिली. टाक आता तुम्हाला कुणाला माहीत नाही, दौत आणि टाक. आठवीला गेल्यानंतर मला आठ आण्याचा पेन घेतला आणि एक महिनाभर झाला तर दुर्दैवानं तो पेन माझ्या हातनं हरवला. हरवल्यानंतर मी त्या दिवशी शाळेत गेलो नाही.
हं.
वडील आपलं बाहेर कुठलं ते शेतातून आले, वगैरे म्हणले वसंत शाळेला गेला ना?
पेन हरवला म्हणलं. मग पेन हरवला एवढं म्हणून सांगायचं धाडस नव्हतं, तेवढं माझ्या डोळ्यातून गंगा यमुना व्हायला लागल्या होत्या. आणि आता इथं आमच्या वडिलांचा बाकीचा एक सांगायचा गुण म्हणजे त्यांच्या एवढा रागीट माणूस नव्हता कोण,
हं.
आणि पण त्यांच्या एवढं प्रेमळ माणूसही नव्हता. राग बी त्यांनीच करावा, प्रेम बी त्यांनीच करावा, अशी आमची व्यक्तिरेखा होती. पेन हरवलं म्हणल्यानंतर बर म्हणले ठीक आहे, ते म्हैस म्हणजे जा बांध जाग्याला आहे, जरा फिरवून आणा,
हं.
म्हणजे मला ही शिक्षा.
हं.
म्हैस सोडायला लावली, म्हैस फिरवली, संध्याकाळपर्यंत म्हैस राखली, घरी आलो. आता घरी आलो तर ते बांधतील करतील वाटलं, पण मग बैलाचं शेण काढायला लावलं, म्हशीखालचं शेण काढायला लावलं, सगळं सगळं करायला लावलं. आणि पुन्हा इळून वैरण चिरायची असायची, वैरण चिरायला लावली, म्हणजे सगळी कामं करायला लावली. पण पुढचं एक शब्द बा बाकी नाही, शाळेला गेल्याचा विषयच नाही.
हं.
दुसऱ्या दिवशी सकाळी पाटपाटच अंगावरचं पा पांघरून ओढलं, आ उठा लवकर म्हणले, शेण काढायचं, बैल जायची त्या अवताला, हां, आणि चटकन ते उरकून घ्या.
हं. हं.
गपचूप उठलो, तेवढ्या पाटाच्या थंडीच्या काळात शेण काढलं, मग वैरण टाकली, हे करायला करून आंघोळ केली आणि वडील इकडे तिकडे लक्ष आहे तोपर्यंत गपचूप शाळेला गेलो न जेवता.
हं.
पाठीमागनं पुन्हा माझे माझा दुसरा भाऊ माझ्या वर्ग वर्गातच होता, त्याच्याजवळ माझी भाकरी आल्या.
हां. हां.
म्हणजे कसं होतं, शासन हे शासन होतं आणि ते आमचे वडीलच करू शकत होते,
हं. हं.
त्यांचे हातोटीच वेगळी.
हं, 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 हं.
त्यामुळं आम्ही त्या दबावात कुठं मागं राहणं शक्यच नाही.
आणि अ, शाळेमध्ये अ, त्यावेळेस तुमची मित्र कंपनी वगैरे मग कशी होती? कोण-कोण होते काय?
हो, आपल्या गावातले मित्र कंपनी म्हणलं तर निवरा काका, सूर्यभान दादा, ती मागं होती सूर्यभान पाटील, आणि महादा मोरे एक माझ्या वर्गात होता, मा महादा रामबाबाचा म्हणजे अविनाशचे वडील, ती एक माझ्या वर्गात होतं.
हं. हं, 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 हं.
आणि युवराज युवाना म्हणतो आपण ते युवराज कलो क्षीरसागर, माधवा टाकळे, ही आमची गँग त्या काळात.
हं, हं, हं. हं.
कुबेर मोरे, ते एक्सपायर झाले.
हं. हं.
तुमच्या मग अशा काय आता म्हणजे पोर आपण ज्यावेळेस आपलं लहान वय असतंय, खोड्या काय असायच्या तुमच्या? म्हणजे खोड्या म्हणा किंवा जे अवांतर हुंदडणं वगैरे?
नाही अवांतरचं खोड्या बिड्याचं बरं का, माझ्या आयुष्यात खोड्या कुणी काय केलं असेल तर मलाच मी माझं तोळामासा प्रकृती होती, त्यामुळे सतत आजारी पडणे.
हं. हं.
पण त्या काळातला खेळ म्हणजे कोया, आंब्याच्या कोया, कवड्या, मग लग्न सरात सुपाऱ्या, ह्याचा खेळ आणि तेच खेळायचं.
हं. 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 हं.
बाकीचं काय खेळायचं खेळायचे इतर साधनं मिळायचं म्हणजे मुश्किल, असं ते ते तो खेळाच असायचा.
हं.
चौथीपर्यंत झालं, पाचवी सहावी सातवीला सिद्धेवाडीला शाळा, दुसरीकडे शाळा नव्हती.
हं. हं.
मग दावमळकाच्या माळावरनं रस्ता नाही काय नाही, दररोज सिद्धेवाडीला चालत जायचं, चालत यायचं, आमचा नित्याचा कार्यक्रम असायचा.
हं.
पण एवढा सगळं शाळा कधी बुडवली नाही आणि शक्यतो सातवीपर्यंत माझा पहिला नंबर कधी हुकला नाही.
हं.
व्यवस्थित त्या पद्धतीत खूप चांगलं होतं.
म्हणजे पहिलीपासून सातवी पर्यंत?
हो, सातवीपर्यंत, सातवीच्या परीक्षेला सुद्धा.
हं.
एक अभिमानाची गोष्ट एक आपलं सांगू नये पण ते सांगतो बरं का.
हं, हं, हं.
आम्हाला एक परिचारक म्हणून गुरुजी होते सिद्धिवाडीचे, सिद्धिवाडीला असताना पंढरपूरला, आणि पंढरपुरात त्यांचे सातवीचे गणिताचे तास चालायचे.
हं. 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 हं.
आणि गणितात एक्सपर्ट माणूस बरं का, कुठलंही गणित आलं की डोकं खाजूदार आणि घ्या गणित म्हणणार, पुस्तक कधी हातात घेतलं नाही.
हं. हं. हं.
आणि एके दिवशी आले, खिशातून एक रुपया काढला, त्यावेळेस शिक्षकाला पगार तीस चाळीस रुपये असेल,
हं. हं.
खिशातून रुपया काढला, टेबलवर ठेवला आणि आज म्हणले मी गणित सांगतो,
हं.
कोण गणित करून दाखवेल त्यांना हा रुपया उचलायचा.
हं.
गुरुजींनी गणित सांगितलं.
किती कधीची गोष्ट ही?
मी सातवीला होतो त्यावेळेला, एकोणीसशे बासष्ट साली.
किती सालाची? बरं.
आणि मग गुरुजीचं गणित सांगायचं संपलं आणि मी पाठीसमोर येऊन दाखवली, अगदी कु कुठलाही वेळ नव्हता, आणि गणित बरोबर आलं.
हं. हं. हं.
आणि तेव्हापासून मला ते नाव ठेवलं Banda Rupaya. माझं आयुष्यातलं पहिलं बक्षीस माझं एक रुपया, आज त्याची लाखोची किंमत आहे ती. आणि मग सातवीला आमचं सातवीचं केंद्र पंढरपूर होतं त्यावेळेला, म्हणजे आता प्रत्येक शाळेत सातवीची परीक्षा व्हायला लागली आहे, पण त्यावेळेला केंद्र आमचं पंढरपूरला होतं.
हां. हं, हं, हं. शिकवण्याची पद्धत काय कशी होती शिक्षकांची त्यावेळेस नेमकं काय आहे? म्हणजे आत्ताची शिक्षण पद्धत बघितलं तर?
त्यावेळच्या शिकवण्याच्या पद्धतीला शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शिक्षणशास्त्रामध्ये काय आधार असो नाही तर नसो, पण जे शिक्षक शिकवत होते ते जीव तोडून शिकवत होते.
हं. हं.
आणि हे काय, चुकीला शिक्षाही जबर असायची
हं.
आणि ती शिक्षा जबर असायची, पण पालकाचीही तक्रार नसायची.
हं.
आणि ते मी स्वतः शिकताना अनुभवलं आणि माझ्या साडेसदोतीस वर्षाच्या नोकरीत बी अनुभवलं. पण आज ते बघायला मिळत नाही.
हं, हं, हं.
आज हात उचलला, आ नुसता उगारला, पालक तक्रार करतात, मारायचं लांबच.
हं, हं, हं.
पण त्या काळात शिक्षा कडक असायची, पण हेतू शुद्ध असायचा.
हं, हं, हं.
शिक्षकांच्या मनामध्ये कुठला तसा भेदभाव असायचा संबंधच नाही.
हं, हं, हं.
ते जे शिकवायचे ते जीव तोडून शिकवायचे, पोरांना आलं पाहिजे वाटायचं.
हं. हं.
आज कसं आहे, शाळेत जायचं, हजेरी लावायची, यायचं, आउटपुट काय ते कोण बघत नाही.
हं, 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 हं.
हे एक त्यातनं
त्या काळी अभ्यासक्रमामध्ये अ, कोणाकोणाचे धडे म्हणा, कविता किंवा कुठलं असं?
त्यावेळेचं जे पुस्तक होतं ना, मला जे अजूनही पूर्ण लक्षात आहे, मन्वंतर वाट वाचनमाला म्हणून पुस्तक होतं मराठीला.
हं.
आणि त्यात इतके धडे सुंदर होते, कविता सुंदर होत्या. त्या शाळेत दररोज कविता चालीवर म्हणल्या जायच्या आणि ते सातवीच्या सहावीच्या कविता पाचवीच्या चौथीच्या पोरांना पाठ असायच्या, कारण इतक्या सुंदर चाली असायच्या. तेव्हा सातवीला एक पहिली कविता होती, ध्वज आमरण हा ध्वज आसरण हा ध्वज अविरत हा फडकेल. किंवा पाचवीला असताना एक एक होत्या, आम्रतरू हा धरी शिरावर प्रेमळ निज सावली आगाध सुंदर भव्य शोभते मात्यावर अंबर. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला काय कुठलंच हे नव्हतं त्या कविता आजही आमच्या लक्षात आहेत.
हं, हं, हं.
आज मुक्त छंदातल्या कविता आल्या, त्याला चाल नीट बसत नाही आणि काही धडे असे निवडले आहेत की त्यातनं पोरांना काही प्रेरणा मिळावी, जोश उत्पन्न व्हावा, असं काय नव्हतंच.
हं, हं, हं.
आणि त्या ते पुस्तक अतिशय सुंदर होतं, पण सुधारणेच्या नावाखाली तसली पुस्तकं घालवली आणि ही नवीन नवीन पुस्तकं आली.
हं. हं.
अर्थात ते आम्ही त्या पुस्तकं शिकवली, सगळं केलं, पण त्या मन्वंतर वाचन मला एवढं सुंदर पुस्तक मराठीचे दिसलं नाही.
कोण-कोण होते लेखक काय कवी लेखक कोण?
त्यामध्ये ते संपादक होते गल ठोकळ.
हं.
आता धडे म्हणजे काय, त्यावेळचे जे आता कवी अनिल, तुमचे वसंत बापट, विंदा करंदीकर, बाब बोरकर, असे पूर्वीचे कवी ते होते ते. आणि त्या कवितेला चांगला जो हे होतं, वजन होतं त्या कवितेत.
हं.
ते आज थोडंसं नवीन म्हणा वाटतंय, एवढं काही दिसत नाही.
हं, हं.
काय गद्यामध्ये काय कोणाचे म्हणजे अ, तुम्हाला आवर्जून अशा लेखकांची नावं घ्यावीशी वाटतात असे कोण-कोण?
आता त्या काळातले सगळेचे गद्याचे धडे वगैरे लेखक काय हे शक्य नाही, पण मी सांगतो, मी शिकवत असताना,
हं, हं. हं.
कारण मी एवढं अनुभव घेतले बरं का गरिबीचे, कारण आमच्या घरी दीपावलीपर्यंत पुरेल एवढी ज्वारी पिकत नव्हती आणि तिथून पुढं हुलगं मटकी हेच खायचं. त्यामुळं ज्वारीची भाकरी त्या काळात दुर्मिळ वाटायची. असला काळ मी अनुभवलेला. आणि तशात काय झालं, मी शिक्षक म्हणून माझी नियुक्ती झाली आणि एक नवीनच पुट पा पाठ्यपुस्तकात धडा आला होता.
हं.
त्या धड्याचं नाव होतं पाडवा गोड झाला.
हं.
आणि मी शिकवायला लागलो. आता धडा सांगायचं म्हणजे त्याचा वेळ होईल, पण बरं का,
हं.
धडा शिकवता शिकवता माझं आयुष्य माझ्या ह्यात चाललं आणि असा हुंदका आला की माझ्या डोळ्यातून दोन्ही धारा लागल्या, हुंदका आला आणि त्याबरोबर वर्गच्या वर्ग बी रडायला लागला.
हं, हं, हं. हं.
काय झालं काय नाही कोणालाच कळलं नाही. तर पाडवा गोड झाला, लक्षात राहण्यासारखा धडा आणि अतिशय सुंदर हे होतं.
हं, हं.
असे काही चांगलंही होतं, नाही असं नाही.
हं, हं, हं.
आणि विशेष लक्षात राहण्यासारखं म्हणलं तर बहिणाबाई चौधरीच्या कविता ही कोण विसरू शकत नाही कोण, त्या ग्रामीण भागातल्या बा असल्या तर त्याच्यात तत्त्वज्ञान होतं भरलेलं.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे मन, माणसाचं मन दिसत नाही, पण त्या मनाची व्याख्या त्या अज्ञानी अशिक्षित बा
बहिणाबाई.
बहिणाबाईंनी अतिशय सुंदर केली.
हं.
मन केवड केवड त्यात आबाळ मायना, मन केवड केवड जसा खक्कसाचा दाना. एक मनाची व्याख्या.
हं, हं, हं.
हां, मन म्हणजे आत्ता कुठं कुठं होतं, आता होतं भुईवर, गेलं गेलं आबायात.
हं. हं.
म्हणजे असं त्याचे माणसाचं मन स्थिर नसतं हे ते दाखवून दिलं.
हो. हं, हं, हं.
किंवा आधी हाताले चटके मग मिळते भाकर, हे अतिशय सुंदर त्यांनी ते तत्त्वज्ञान सांगितलं.
हं, हं, हं. आता बघा तुम्ही त्या काळात आता आपण शेती करतो. शेती करत असताना अ, त्या काळात असं काय-काय होतं शेतामध्ये किंवा तुम्ही अ, आता अलीकडच्या काळात आम्ही आमच्या काळात आम्ही शेंदडं हुडकायला जायचो किंवा मोळ काढायला जायचो. त्या काळात असं तुम्ही काय करायचा तुम्ही?
ते तर आत्ता हे म्हटलं ना, ते शेंदड वगैरे आता दिसत नाही.
हं.
त्या काळातलं मुख्य दोन नंबरचं अन्न होतं त्या काळात सुगीच्या दिवसात.
हं.
कारण पूर्वीचं कसं होतं, आपल्या गावापासून ते माळापर्यंत इथून तिथून सगळी ज्वारी असायची आणि त्या ज्वारीत शेंदाडं ही भरपूरच असायची.
हं. हं.
सकाळच्याला पहिले शेंदाड हुडकणे, पाखरं राखणे आणि आकटी पेटवून हुरडा खाणे हे सुगीतलं एक मोठा कार्यक्रम असायचा तो.
हां, ते सुगीचे दिवस नेमके कसे होते? म्हणजे काय आहे का, कसं सुगी कशी जाईल म्हणजे तो त्या काळात?
सुगी त्या काळात तशा आपल्या गावापुरत्या म्हणलं तर तीन प्रकारच्या होत्या.
हं. हं.
एक खरीपाची एक असायचं. त्या खरीपामध्ये आपल्या माळाला सगळीकडं घुंगरी शेंगाची पेर असायची आणि शेंगा लागायला लागल्यापासून शेतातनं फिरता फिरता कोणाच्या बी शेतातनं दोन येल उपडायचे आणि शेंगा खात जायचं. शेत ती एक सुगी. मग मटकी हुलगं ते असायचं त्यात असं. दुसरी सुगी आपल्या गावापुरती होंडी एक मोठं पीक होतं
हं.
आणि पावसाळ्याचं हे झालं, होंडी झाली तयार दीपावलीच्या वेळा का ती खोडायची आणि बडवायचे. अगदी एकाला प प चाळीस पन्नास साठ पोती होंडी व्हायची आणि ते मोठं पीक होतं.
हं. हं.
आणि मेन म्हणजे रब्बी हंगा हंगामातली ज्वारी, करडई, हरभरा ही मेन सुगी.
हं. अच्छा. आणि त्या काळी असे काही हे होते का आता हरणं, ससे वगैरे आता बघायला खूपच दुर्मिळ झाले. कोल्हे, लांडगे.
हो हो, त्यावेळा तर कसं होतं, खास शिकार करणे आणि आपण दिवसभर प्रयत्न करून करून काय सापडलं, सापडायचंच नाही पण सापडलंच एखादा ससा वगैरे तर ते एक मोठा विक विलक्षण आनंद असायचा.
हं. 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 हं.
मग मासे पकडणे नदीला, कारण नदी आप त्यावेळा बारमाही व्हायची आणि तो एक लोकांचा छंद, जण दुपारी जनावर नदी सोडायची आणि मासे पकडत बसायचं.
हं. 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 मासे कोणते कोणते असायचे?
हां,
मासे कोणते कोणते असायचे?
मासे त्यावेळा कसे गवारीच्या शेंगासारखे छोटे छोटे छोटे, तसे कधी फार मोठं होत असं काही नव्हतं.
हां. हां. ती बारा बलुतेदार पद्धत होती का त्यावेळेस? म्हणजे काय कशी होती ती?
बारा बलुतेदार पद्धत आपल्या गावापुरती म्हणलं तर एक दोन तीन बलुती मोठीच होती.
हं.
एक तर न्हावी, त्याला पैसे देऊन कोण केस कापत नव्हतं, ते वर्षाकाठी काय असेल ते.
हं. हं.
मग ते आला तो शेतात का मग ती शेतात आपल्या असेल ती भाजी, ज्वारी निघायला लागली का त्याला हुरड्याची पेंडी, खळ सुरू झालं की मग त्याला ते ज्वा ज्वा ज्वारी हे ठरलेलं असायचं.
हं. हं.
दुसरा बलुतेदार म्हणजे सुतार.
हं.
न्हाव्याच्या पेक्षा बी सुतार हे एक मोठं बोलतो बोलतो होतं, कारण पेरणी करायचं, तिपण, कुळव, माचाळ भरणं हे सगळं सुताराशिवाय होतच नव्हतं.
हं. हं.
त्यामुळे सुतार एक मोठं बोलतो होतं.
हं.
आणि बारा मोजत जाऊ ते आपल्याकडे गावात कुंभार नव्हता, पण ढवळचे जे कुंभार होते ते ज्या ज्या वेळा असेल त्यावेळा बैलगाडी भरून डेरं किंवा ज्या त्या जिला मडकी घेऊन विकायला यायचे.
हं, हं, हं.
मग आपल्या ते पण पैशावर किंवा ज्वारीवर व्यवहार चालायचा.
हं.
पैशावर शक्यतो नाहीच, ज्वारी वाढायची आणि मडकं घ्यायचं की डेरा घ्यायचा, हेच चालायचं.
हं.
मग ते एक बरं झालं. बघ बाकीचे आहेत ना, मग चपला शिवणं तो ह्याच्यावरच असायचं किंवा बाकीचं इतर बोल तर आपल्या गावात शक्यतो नव्हती, पण प्रामुख्यानं सुतार आणि न्हावी हे बोलती मोठी.
हं. हं, हं, हं. ते धान्य साठवण्यासाठी त्यावेळेला ते कणग्या किंवा ते अ, पेव वगैरे असायचे बघा.
हो, आपल्या गावात एक चार चार पाच पोहे पेव होती, कारण मोठे बागायतदार तेवढेच.
हां. हां.
एक माळी, संभादादा, इकडे तातुआबा, मग आमचे दत्तूमामा.
हं. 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 हं.
आमच्याही घरापुढे एक पेव होतं, तेव्हा त्याचा वापर कधी केला नाही.
हं. हं.
आमच्या काळात ते कधी पिकलंही नाही, कधी वाढ वडिलांनी पाडलं पिळतं ते नंतर बुजवलं.
हं, हं. काय फरक प्याव म्हणजे काय, कसं नेमकं ते काय?
पेव जमीन जमिनीत काय तोंड जरा लहान असतं, आत जरा खोल गेलं, आपली जमीन पांढरीची आहे आणि पांढरीच्या जमिनीत किंवा करला जमिनीत आत पाणी मुरत नाही.
हं. हं. हं.
वर किती जरी पाऊस पडला तर पाणी मुरत नाही.
हं. हं.
मग ती खोल ख असं खड्डा खांदलेला असायचा, त्यात वीस पोती तीस पोती ज्वारी मावायची आणि ती ठेवायला लोकांना घरं नव्हती, बारदान नव्हतं, त्यामुळे ती पेवात ठेवायची.
हं. हं. हं, हं, हं.
आणि कणगी बिणगी आता लोखंडी दिसायला लागल्या, त्या काळात कणगी असायच्या पण कैकाडीनं केलेल्या असायच्या.
हं. हं, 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 हं.
कैकाडी काय करणार, नदीच्या फोका बिका गोळा करून आणायचा आणि हे तयार करायचं कणगी.
हं. हं.
मग ते लहान कणगी केली त्याला कणगुलं म्हणायचं, मोठी केली ती कणगी म्हणायचं.
हं. हं.
ते सारवायचे शेणानं आणि त्या ज्वारी साठवायची.
हं.